नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेत आहोत. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 13व्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिःशुचिश्रवाः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः. 114वं नाव म्हणजे या श्लोकातलं पहिलं नाव रुद्रः. प्रलयकाळी जेव्हा जगताचा संहार होतो तेव्हा सर्वांना रडवणारा हा परमात्मा आहे. रुद म्हणजे रडणं हा मूळ धातू आहे. रुद्र एकादश म्हणजे 11 मानले आहेत. पंचप्राण, 5 ज्ञानेंद्रिय आणि एक मन यांचा समुच्चय म्हणजे रुद्रगण. हा रुद्रगण जेव्हा देहातून बाहेर पडतो तेव्हा तो आप्तांना रडवतो, म्हणून तो रुद्र. रु म्हणजे दुःख आणि द्र म्हणजे द्रवित करणारा, वितळवणारा, दूर करणारा, म्हणजे दुःखाचं कारण दूर करणारा असाही रुद्र या नामाचा अर्थ आहे. प्रसंगी रौद्र स्वरूप असणारा तो रुद्र, असे बरेच अर्थ रुद्र या नामाचे निघू शकतात. 115वं नाव बहुशिरा म्हणजे ज्याला अनेक मस्तक आहेत. सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात असं विराट पुरुषाचं म्हणजे परमात्मा विष्णूचं वर्णन पुरुष सूक्तातही आलं आहे. 116वं नाव आणि 117वं नाव ही दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. बभ्रुः अधिक विश्वयोनिः. बभ्रुः, भ्रू भरण करणं हा मूळ धातू या नामात आहे. जीवसृष्टीचं भरणपोषण करणारा असा याचा अर्थ. बभ्रू म्हणजे काळा, निळा, लाल, पिवळा, पांढरा अशा रंगीत ज्वाळांनी अग्निपेट घेतो ते अग्निस्वरूप असाही अर्थ आहे.
117वं नाव विश्वयोनिः म्हणजे जो विश्वाचं उत्पत्ती स्थान आहे. 118वं नाव शुचिश्रवाः. शुची म्हणजे पवित्र आणि श्रवाहा यात मूळ शब्द आहे श्रवस. श्रवस म्हणजे नाम, कीर्ती. शुचिश्रवा म्हणजे ज्याची नावं किंवा ज्याची कीर्ती अत्यंत पवित्र आहे. 119वं नाव अमृतः. अमृत म्हणजे जो कधीही मृत होत नाही. 120वं नाव शाश्वत स्थाणुः. स्थाणुः हा शब्द चौथ्या श्लोकात आलेला आहे. सर्व शर्व शिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः. तर स्थाणू म्हणजे खांब, आधार आणि शाश्वत म्हणजे कायमस्वरूपी, तिन्ही काळी स्थिर स्वरूपात टिकून राहणारा, सर्व विश्वाला स्थिर स्वरूपात आधार देणारा तो शाश्वत स्थाणुः. 121वं नाव वरारोह. या नामात दोन शब्द आहेत, एक वर आणि दुसरा आरोह. आरोह म्हणजे उन्नती, वरारोह म्हणजे श्रेष्ठ उन्नती किंवा ज्याच्या मांड्या सुंदर श्रेष्ठ आहेत असाही याचा अर्थ होतो. या श्लोकातलं शेवटचं नाव 122वं नाव महातपाः. ज्याचं तप म्हणजे सृष्टीविषयक ज्ञान, पराक्रम, ऐश्वर्य महान आहे. या भागात 13व्या श्लोकातील रुद्र, बहुशिरा, बभ्रू, विश्वयोनी, शुचिश्रवा, अमृत, शाश्वत स्थाणू, वरारोह आणि महातपा या 9 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. हा व्हिडिओ कसा वाटला? काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि तुमच्याकडे काही अधिक माहिती असली तर ती सुद्धा शेअर करा. भगवान श्री विष्णूंच्या नामस्मरणाचा सर्वजण आनंद घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.